केळापूर तालुक्यातील वांजरी प्रकल्पासाठी शेतजमिनी हस्तगत केल्यानंतर 2017 पासून 2.5 कोटीचा वाढीव मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांनी मृद व जलसंधारण कार्यालयावर जप्ती आणली. यावेळी कार्यालयातील सुमारे 2 लाखाचे विविध साहित्य जप्त करण्यात आले. केळापूर तालुक्यातील वांजरी प्रकल्पासाठी शेतजमिनी हस्तगत केल्यानंतर 2017 पासून 2.5 कोटीचा वाढीव मोबदला न मिळाल्याने शेतकऱ्यांनी मृद व जलसंधारण कार्यालयावर जप्ती आणली. यावेळी कार्यालयातील सुमारे 2 लाखाचे विविध साहित्य जप्त करण्यात आले. प्रशांत गौरकार, सखुबाई गंगाराम अडसकर, मारुती शिंदे, कौशल अडसकर, रामदास गोहने, ज्ञानेश्वर भगत, दीपक मिसेवार, शंकर पवार, सरस्वती पालकटे यासह जवळपास 25 शेतकऱ्याच्या शेतजमिनी जिल्ह्यातील केळापूर तालुक्यात असलेल्या वांजरी प्रकल्पासाठी शासनाने 2008 मध्ये हस्तगत केल्या होत्या. यावेळी शेतकऱ्यांना हेक्टरी 35,000 रुपये मोबदला देण्यात आला. परंतु सदर मोबदला अल्प असल्याने शेतकऱ्यांनी 2010 मध्ये वाढीव मोबदल्यासाठी भूसंपादन प्राधिकरणाकडे न्यायालयाला याचिका दाखल केली. त्यानंतर 2013 मध्ये भूधारकांना वाढीव मोबदल्यासाठी आदेश करण्यात आले. काही भूधारक शेतकऱ्यांना मोबदला सुद्धा मिळाला. मात्र मोबदल्यापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांनी औरंगाबाद येथील भूसंपादन प्राधिकरणाकडे धाव घेतली. त्यामुळे न्यायालयाने जप्तीची कारवाईचे आदेश दिले. यापूर्वी मृद व जलसंधारण कार्यालयावर 2 वेळा जप्ती आणण्यात आली आहे. त्यानंतर पुन्हा जप्ती आणून कार्यालयातील विविध साहित्य जप्त करण्यात आले.
साहेब, आमचे ते धरणाबद्दल संबंधित आहे. आमच्या शेत्या जमिनी धरणात गेलेल्या आहे, डॅममध्ये. 17 वर्ष झाले साहेब, ते आमचे काही पैसे मिळून नाही राहिले. वारंवार कोर्टातून जप्त्या निघून राहिल्या आणि ते जप्त्याचे काही न आम्ही मागं जप्ते केले, 8 लोकांचे पैसे मिळाले. आणखी 10 लोकांचे पैसे जे 13मध्ये निकाल लागलेला होता, त्याच्यात 10 लोक आहे, 10 कास्तकार आहे. मिनिमम 1 कोटी 70 लाख रुपये असा त्याचा डिमांड आहे. ते पैसे त्यानं भरले नाही. शासनाकडे आम्ही औरंगाबाद जिथं गेले होते, आम्ही भेट द्यायला, ते लोक आम्हाला धातूर मातूर करून हे नाही तुमचं ते नाही, ऑलरेडी त्यांच्याकडे प्रोसेस क्लिअर असताना सुद्धा पैसे दिले नाही ते. आता हे सरकारले करण्यासाठी आम्ही जे कोर्टाचे जे आहे, कोर्ट म्हणते आम्हाला घरी जाऊन बसावा, तुम्ही जप्तीचे जे प्रोसेस करत नाही, तुम्हाला पैशाची गरज नाही, तर आम्ही जाव कुठं बा आता? शासनाकडे जावं का कुठं जावं का, आम्हाला काही समजून नाही राहिलं. कोर्टाची बजावणी तर आपल्याला आम्हाला करावं लागेल.
नेमकं तुम्ही कुठले आणि नेमकं तुमचं शेत म्हणजे प्रकल्प कुठला आहे?
आम्ही मुक्काम वांजरी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ, वांजरीचे आहोत.
वांजरी प्रकल्पामध्ये आमचे शेत जमिनी गेलेले आहे.
साधारण किती लोक आहेत तुम्ही?
आम्ही 10 लोक आहोत.
का नाव तुमचं?
आमचं माझं नाव रामकृष्ण गंगाराम आडसकर आणि सखूबाई गंगाराम आडसकर यांचा मुलगा प्रशांत
गौरकार, मौजा वांजरी, तालुका केळापूर, जिल्हा यवतमाळ. आमची 2008मध्ये ॲक्वायर झाली जमीन. आम्ही ॲक्वायर झाल्यानंतर 35,000 रुपये रेटनं, सरकार रेटनं आम्ही पैसे उचलले सुरुवातीत. नंतर आम्हाला परवडलं नाही. त्याच्यानंतर आम्ही कोर्टामध्ये गेले. कोर्टामध्ये 2013ला आम्ही केस निकालात आली, 8मध्ये टाकली होती. त्याच्यानंतर आम्ही 17पर्यंत आमचा हिशोब झाला होता. नंतर आम्ही औरंगाबादला गेले होते. त्यावेळेस साहेबांना आम्हाला पैसे मिळेल म्हणून सांगितलं, पण आत्तापर्यंत आम्हाला मिळाले नाही. तरी आम्ही कोर्टाच्या माध्यमातून जप्तीचे वॉरंट काढत असताना तरी 2 जप्त्या झाल्या तरी आम्हाला पैसे मिळाले नाही. तरी आम्हाला लवकरात लवकर पैसे मिळण्यात यावे.
तुमचा मोबदला नेमकं किती रुपयाचा?
आमचा 1 लाख रुपयेप्रमाणे निकाल लागला. त्यावर रॉयल्टी, व्याज हे ते पकडून जे होईल ते होईल. तरी आमची डिमांड 2-3 करोड रुपयाची आहे.
आज तुम्ही इथं आले का कशासाठी आले?
आम्ही जप्ती करासाठी आले आज.
का नाव तुमचं?
प्रशांत सुधाकर गौरकर.
ठीक आहे, करण्यात.
मी ॲडव्होकेट GK Sharma, Wanjari प्रकल्पातील कास्तकारांचा वकील. मी वर्ष 2010मध्ये सदरील वांजरी प्रकल्पाच्या सर्व केसेसच्या रेफरन्स अर्ज दाखल केले होते. त्यामध्ये दिनांक 2013मध्ये त्यांचे निकाल लागले आणि 2013पासून दरखास्त दाखल केल्या वसुलीच्या. त्या दरखास्ती सध्या पेंडिंग आहे. त्या दरखास्तीमध्ये वारंवार आम्ही वॉरंटच्या बजावण्या केल्या, परंतु आत्तापर्यंत शासनाने 1 रुपयासुद्धा भरलेला नाही. त्यामुळे आम्हाला नाईलाज असतो जप्ती वॉरंट काढावा लागला आणि त्याचप्रमाणे आम्ही आज रोजी जप्त केली आहे. जप्तीचा जो सामान आहे त्यामध्ये 2 कपाट, 1 कम्प्युटर आणि 20 खुर्च्या आणि 5 टेबल स्टील आणि 2 इन्व्हर्टर बॅटरीसह इत्यादी सामान अंदाजे 1.5-1.75 लाखाचा जमा झाला. हा जो जप्त मुद्देमाल आहे याला काहीही अर्थ नाही, कारण कास्तकारांच्या रिकव्हऱ्या अंदाजे 1.5 ते 1.75 कोटीचे आहे. आणि हा जो आपण पाहाल तर कार्यालयामध्ये कोणत्याही प्रकारचा सामान शिल्लक राहिलेला नाही आहे. त्यामुळे उर्वरित कास्तकारांची जप्तीसुद्धा झाली नाही. अशा परिस्थितीत कास्तकारांनी करावं काय ही परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि या शासनाने 2-2 जलसंधारण मंत्री देऊनसुद्धा आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारची या कास्तकारांच्या रिकव्हरीमध्ये कोणत्याही प्रकारचा सहकार्य झालेला नाही आहे. त्यामुळे या कास्तकारांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळण्यात यावी अशी विनंती याद्वारे मी करीत आहे.